नमस्कार शेतकरी मित्रांनो, mauli agro या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे असे प्रश्न होते की राजमा पेरणी आपण कोणत्या महिन्यापर्यंत केल्यानंतर आपल्याला त्याचा फायदा होतो आणि उशिरा जर पेरणी केली तर त्याचं काय नुकसान होतात की फायदा होतो, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा आपला शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, राजमा पेरणी करत असताना राजमा हे पीक 12 महिने देखील पेरता येतं, परंतु काय काय महिन्यामध्ये किंवा हंगामामध्ये आपण पेरणी केली तर आपल्याला उत्पादनामध्ये थोडी कमतरता ही भासून येत असते. तर मग योग्य महिना कोणता, कोणत्या महिन्यापर्यंत आपण पेरणी केल्यानंतर आपल्याला भरघोस उत्पादन हे निघू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम जर आपण विचार केला तर रब्बी हंगामामध्ये प्रामुख्याने राजमा हे पीक पेरलं जातं, हे बरेच शेतकऱ्यांना माहिती आहे. परंतु 12 महिने मी अशामुळे म्हणतोय की 12 महिने देखील हे पीक पेरता येतं, परंतु उत्पादनामध्ये आपल्याला घट ही दिसून येत असते. आपण देखील उन्हाळी राजमा केला होता. उन्हाळी राजमाचा जर आपण विचार केला, साधारणपणे एकरी उत्पादन किती निघतं, तर एकरी उत्पादन जर उन्हाळी हंगामामध्ये विचार केला आपण तर साधारणपणे अर्धा एकर क्षेत्र आपण पेरणी केली होती. अर्धा एकर क्षेत्रामध्ये साधारणपणे 4 पिशव्या म्हटलं तर 2 क्विंटलच्या आसपास आपल्याला अर्धा एकर म्हणजे 4 क्विंटल प्रति एकर या प्रमाणामध्ये आपल्याला उतार हा उन्हाळ्यामध्ये देखील येतो. परंतु उन्हाळ्यामध्ये कसं राहतं की तुमच्या पाणी व्यवस्थापनावरती अवलंबून असतं. पाणी व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने करतो याच्यावरती देखील अवलंबून असतं. त्यामुळे उन्हाळ्यात देखील हे पीक जमतं. परंतु रब्बी हंगामामध्ये जर विचार आपण केला सोयाबीन काढल्यानंतर तर सर्वात उत्तम आणि सर्वाधिक उतार देणारं हे राजमा पीक ठरतं. रब्बी हंगामामध्ये राजमा पेरणी केल्यानंतर आपण ती साधारणपणे नोव्हेंबरच्या एंडिंगपर्यंत म्हणजे डिसेंबर स्टार्ट व्हायच्या अगोदरपर्यंत आपण याची पेरणी करू शकतो. आता आज तारीख जर विचार केला आपण तर 4 डिसेंबर आहे आणि राजमा आपला उगवून आलेला आहे. आता आपण देखील पेरणी केली, कशा पद्धतीने प्लॉट आलेला आहे आपण बघू शकता. पलीकडल्या साईडला आपण कालच पेरणी केली. काल देखील पेरणी केल्यानंतर देखील आपल्याला ह्याचा अडचण येत नाही. परंतु काय होतं की आता नोव्हेंबरमध्ये पेरणी केल्यानंतर आपल्याला थंडीचं वातावरण असते, त्यामुळे उगवण्यासाठी बरेच ताण होतो. परंतु रोगप्रतिकारशक्ती आणि रोगाचा किंवा किडीचा प्रादुर्भाव हा आपल्याला यावेळेस आपल्याला दिसून येत नाही. त्यामुळे या महिन्यामध्ये देखील आपण पेरणीही करू शकतो आणि सर्वाधिक चांगल्या पद्धतीने प्लॉट हा येतो. बियाणाचा जर आपण विचार केला तर साधारणपणे बघा 100पैकी जर विचार केला आपण 70% बियाणं उगवतं, कारण की थंडीचे दिवस असल्यामुळं पाणी जास्त ओलावा धरत नाही आणि वरतेवरी पाणी पडतं, म्हणून देखील अशा पद्धतीने आपल्याला त्याचं नुकसान दिसतं. परंतु उत्पादन हे चांगल्या पद्धतीने निघतं. बाकीच्या हंगामामध्ये काय होतं, उत्पादन हे कमी निघतं आणि बाजारभाव देखील कमी लागतो. कारण की मी असं का म्हणतो तर आपण ब्राझील वाघ्याची पेरणी केली होती. ब्राझील वाघ्याला जर आपण रब्बी हंगामामध्ये जर विचार केला बाजारभावाचा तर साधारणपणे 9,000 ते 11,000च्या आसपास आपल्याला प्रति क्विंटल या प्रमाणामध्ये आपल्याला बाजारभाव लागत असतो साधारणपणे. आणि बाकीच्या उन्हाळी हंगामामध्ये जर आपण याची पेरणी केली आणि नंतर जर विकायला गेलो तर साधारणपणे 9,000 असा राजमा आपल्याला 3 ते 4 हजारापर्यंत विकायला लागतो. त्यामुळे शक्यतो त्या महिन्यामध्ये आपण पेरणी टाळली पाहिजे, कारण की बाजारभावात जर अर्ध्याला अर्धा फरक जर पडत असेल तर उत्पादन काढून आपला उपयोग होत नाही. जर आपल्याला बियाणासाठी किंवा घरच्या घरी, आता बरेच शेतकरी घरच्या घरी बियाणं हे तयार करत असतात, अशा वेळेस आपण त्या हंगामामध्ये करू शकतो, कारण की 2-3 क्विंटल जर आपल्याला उपलब्ध झाला राजमा, रान जर शिल्लक असेल तर अशा वेळेस आपल्याला परवडतो, कारण की 1-2 क्विंटल आपल्याला बियाणासाठी सर्वाधिक चांगले राहतं. तर अशा पद्धतीने आपण शक्यतो राजम्याची पेरणी ही रब्बी हंगामामध्ये केली पाहिजे. बाकीच्या हंगामात देखील करते, पण बाजारभाव आणि उत्पादनाचा जर आपण विचार केला तर रब्बी हंगाम हे सर्वाधिक चांगल्या पद्धतीने फायदेशीर राहतं. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा, की जेणेकरून अशीच नवनवीन माहिती, शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनलवरती पाहण्यासाठी मिळतील. तर धन्यवाद.